माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली समिती होते अशी माहिती मिळते, पण अधिकृतपणे अजून सरकारच्या वतीनं कुठली माहिती मिळाली नाही. तुम्ही तर आता मान्यच केलंय की धनगर राज्यात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, तर तुम्ही राज्यातल्या सगळ्या कलेक्टरना सांगा धनगरांना एसटीचे दाखले द्यायला चालू करा. आणि जसं माननीय देवेंद्रजींच्या काळामध्ये Maratha समाजाला सेपरेट आरक्षण दिलं होतं, तसं आरक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही अशी भूमिका सरकारनं वारंवार मांडलेली आहे. त्यामुळं ओबीसी आणि Maratha वाद लागायचं काहीच कारण नाही. ज्या योजना आहेत त्या प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्य सरकार समिती गठीत करत आहे, तर राज्य सरकारचं मी विशेष अभिनंदन करेन. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली समिती होते अशी माहिती मिळते, पण अधिकृतपणे अजून सरकारच्या वतीनं कुठली माहिती मिळाली नाही. तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून येतंय, तेही आम्ही वाचलेलं आहे. त्यामुळं जर समिती गठीत झाली तर आणखी प्रभावीपणे धनगर समाजाच्या योजना लागू होण्यामध्ये मदत होईल.
पण समिती जी स्थापन करण्यात येणार आहे त्या संदर्भात आरक्षणाचा कोणता विषय नाही. ती समिती योजनांसंदर्भात
नाही, ती समिती पूर्णपणे वेगळी आहे. जी समिती व्हिजिटिंग कमिटी आहे, जे इतर राज्यामध्ये जाऊन आम्ही जी मागणी मिटिंगमध्ये केली होती 21 सप्टेंबरच्या, की राज्य सरकारनं त्यांच्या अधिकारामध्ये धनगर राज्यात अस्तित्वात नाहीत आहेत, हे धनगर आहेत, हे हायकोर्टामध्ये ॲफिडेविटवरती दिलेलं आहे. तर आमची मागणी सरकारकडे ही आहे, तुम्ही तर आता मान्यच केलंय की धनगर राज्यात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, तर तुम्ही राज्यातल्या सगळ्या कलेक्टरना सांगा धनगरांना एसटीचे दाखले द्यायला चालू करा. तेव्हा राज्य सरकारनं असं सांगितलं की ते अधिकार आम्हाला नाहीत, आणि म्हणून मी काय मीटिंगमध्ये GR आणले होते की त्या त्या राज्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये ते GR काढले होते. त्यामध्ये छत्तीसगड, त्यामध्ये बिहार, मध्य प्रदेश आणि तेलंगणा या राज्याचे GR होते. तर ते GR त्या राज्य सरकारनं कोणत्या अधिकाराखाली काढले, त्यांनी एखादं काय सर्वे केला होता का, मागासवर्ग आयोगाकडून काही माहिती घेतली होती का, इतकीच फक्त माहिती घ्यायची आहे. आणि त्याच्याबद्दलची समिती सुद्धा मला वाटतंय अंतिम टप्प्यात आलेली आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांची मागच्या 2-3 दिवसापूर्वी पण भेट झाली, तर ही कमिटी गठीत होते. मला वाटतं एक दोन दिवसामध्ये समिती गठीत होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि ती समिती गठीत झाल्यानंतर त्यामध्ये सरकारी अधिकारी आणि काही प्रतिनिधी आहेत धनगर समाजाचे, आणि ते बाहेरच्या राज्यात जाऊन फक्त एवढीच माहिती घेऊन यायची आहे की त्यांनी GR राज्य सरकारने कुठल्या अधिकारात काढले, इतकंच फक्त त्या कमिटीचं काम आहे.
सर, एकीकडे सरकार एक
नाही, एक महत्वाचा यातला मुद्दा असा आहे उदयनिधी की आता जी शक्ती प्रदर्शन समिती आहे ती योजनांच्या संदर्भातली, आरक्षणाचा मुद्दा नाही. याचा अर्थ योजनांच्या बद्दल येणारे तुम्ही वाटत स्पष्ट प्रश्न पूर्ण.
हे बघा, सरकारच्या वतीनं या कमिटीचं नेमकं काय काम आहे हे एकदा स्पष्टपणे येऊ द्या सरकारच्या वतीनं, मग आपण बोलू. पण जी बाहेरच्या राज्यात जाणारी कमिटी आहे ती पूर्णपणे वेगळी आहे, त्यामध्ये सरकारी अधिकारी आणि धनगर समाजाचे प्रतिनिधी असा विषय आहे.
सर, एकीकडे राज्य सरकार मराठ्यांच्या मुद्द्याला घेऊन पुढाकार घेताना पाहायला मिळते, धनगर समाजाच्या मुद्द्याला घेऊन पुढाकार घेताना पाहायला मिळते, पण याच सत्ताधारी पक्षातले एक नेते जे आहेत ते सरकारच्या विरोधात भूमिका मांडताना आणि ओबीसीचे मुद्दे मांडताना पाहायला मिळतात. सगळ्या मुद्दे
बघा, विषय सरकारकडून स्पष्टपणे क्लिअर केलेला आहे. वारंवार सरकारने हे सांगितलेलं आहे की Maratha समाजाला आरक्षण सरकार देण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि जसं माननीय देवेंद्रजींच्या काळामध्ये Maratha समाजाला सेपरेट आरक्षण दिलं होतं तसं आरक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही अशी भूमिका सरकारनं वारंवार मांडलेली आहे. त्यामुळं ओबीसी आणि Maratha वाद लागायचं काहीच कारण नाही. त्याबद्दल सरकारनं त्यांची भूमिका स्पष्टपणे क्लिअर केलेली आहे.
धनगर समाजासाठी 1000 कोटीचं सरकारकडून विविध योजनांसाठी तरतूद केली होती, पण अशी माहिती मिळते की अद्यापर्यंत फक्त 400 कोटीमधूनच त्याचा वापर झाला आहे. बाकी
तुम्ही सांगितलेली माहिती ती बरोबर आहे. अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये राहिलेले जे काही पैसे आहेत, राहिलेला जो काही निधी आहे, मग तो घरकुलांच्या बाबतीमध्ये असेल, तो नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ॲडमिशन मुलांच्या घेण्याच्या बाबतीमधला असेल, 5,500 विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं आहे, आणखी 4,500 विद्यार्थ्यांची वाढीव फाईल अर्थमंत्र्यांच्याकडं गेल्या अनेक दिवसांपासून आहे, तर त्या बाबतीतला निर्णय असेल, धनगर समाजाच्या मुलांना हॉस्टेलला ज्यांना ॲडमिशन मिळत नाही त्यांना पैसे देण्याच्या बाबतीमधला विषय असेल, तर असे अनेक योजना त्यामध्ये आहेत. तर मागच्या मीटिंगमध्ये असं ठरलं 21 सप्टेंबरच्या की राहिलेला सगळा निधी 1000 कोटीतला तो हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्ण देण्याचा शब्द सरकारच्या वतीनं दिलेला आहे. मग आता 7 डिसेंबरला हिवाळी अधिवेशन आहे, तर राहिलेला निधी त्यांच्याकडून आम्हाला मिळेल, कारण 25,000 घरं द्यायची होती, त्यातली 2300 घरांना निधी दिला आहे, राहिलेल्या घरांना पैसे मिळाले नव्हते, तर ते पैसे वर्ग करण्याचं सरकारच्याकडून सांगितलेलं आहे.